धन्यवाद सभापती महोदय. मी या ठिकाणी दोन हजार चोवीस पंचवीसच्या रेल्वेच्या अनुदानाच्या मागे मागण्यावर चर्चा करण्यासाठी या ठिकाणी उभा आहे. सभापती महोदय, सोलापूर तुळजापूर धाराशिव ह्या रेल्वे मार्गाची घोषणा साधारणतः दोन हजार चौदामध्ये त्या ठिकाणी करण्यात आली. दोन हजार चौदापासून आता जवळपास दहा वर्ष ह्या रेल्वे मार्गाची घोषणा होऊन पूर्ण होत आलेत, पण म्हणावी तशी गती या रेल्वे मार्गाच्या बाबतीत त्या ठिकाणी दिसून येत नाही. महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठापैकी एक असलेलं आई तुळजाभवानीचं क्षेत्र ह्या रेल्वे मार्गामुळे त्या ठिकाणी जोडलं जाणार आहे. मला रेल्वे मंत्री महोदयांना सुद्धा विनंती करायची आहे की आपल्या रेल्वे विभागाच्या कुठल्याही कामाचं टेंडर जोपर्यंत ऐंशी टक्के जमिनीचं भूसंपादन होत नाही तोपर्यंत आपण कुठल्याही रेल्वेच्या कामाचं टेंडर त्या ठिकाणी फ्लॅश करत नाहीत किंवा काढत नाहीत. पण सभापती महोदय, बहुतेक निवडणुकीची गडबड होती, घाई होती, त्याच्यामुळं भूसंपादन झालेलं नसताना सुद्धा ह्या कामाचं टेंडर त्या ठिकाणी काढलं गेलं. ठीक आहे, काढलं गेलं त्याच्याबद्दल आमचं काही म्हणणं नाही आहे, पण भूसंपादनाच्या बाबतीत सुद्धा तेवढ्याच ताकदीनं त्या ठिकाणी लवकरात लवकर प्रयत्न करून जे ऐंशी टक्के भूसंपादन ह्या रेल्वेच्या कामाला सुरुवात होण्यासाठी आवश्यक आहे ते तातडीने त्या ठिकाणी पूर्ण करून घेण्यात यावं आणि सोलापूर तुळजापूर धाराशिव हा रेल्वे मार्ग त्या ठिकाणी लवकरात लवकर पूर्ण करावा. सभापती महोदय, मला आपल्या माध्यमातून रेल्वे मंत्री महोदयांना अवगत करायचं आहे की धाराशिव जिल्हा हा आकांक्षित जिल्हा आहे, ॲस्पिरेशनल डिस्ट्रिक्ट आहे. ह्या ठिकाणी हा रेल्वे मार्ग ज्यावेळेस घो घोषित झाला त्यावेळेस ह्याच्यासाठी आवश्यक असणारी भूसंपादनाची जी कारवाई आहे ती थेट वाटाघाटीच्या माध्यमातून, थेट खरेदीच्या माध्यमातून त्या ठिकाणी होणार होती. महाराष्ट्रातील आपण जर बघितलं असेल तर पुणे मिरज असेल, बारामती फलटण लोणंद असेल, वडासा गडचिरोली असेल, ह्या तिन्ही मार्गासाठी जी भूसंपादनाची प्रक्रिया त्या ठिकाणी पार पाडली गेली ती थेट खरेदीच्या माध्यमातून त्या ठिकाणी पार पाडली गेली. हा सुद्धा मार्ग त्या ठिकाणी थेट खरेदीच्या माध्यमातूनच पार पाडला जाणार होता, पण नेमकं कुठं माशी शिंकली माहीत नाही, पण थेट खरेदीचं डायरेक्ट कंपल्सरी ॲक्विजिशनवर आपण आलो. त्या ठिकाणी आपल्या माध्यमातून सन्माननीय रेल्वे मंत्री महोदयांना मला विनंती करायची आहे की महाराष्ट्रातील सगळ्यात जास्त शेतकऱ्याच्या आत्महत्या होणारा हा जिल्हा आहे. शेतकरी आधीच त्रस्त आहे आणि त्या शेतकऱ्याची आयुष्यभराची कमाई म्हणजे ती जमीन असते आणि त्या जमिनीचं संपादन होत असताना थेट खरेदीच्या माध्यमातून त्या ठिकाणी जर हे संपादन झालं तर शेतकऱ्याला जवळपास पाच पटीनं त्याच्या जमिनीचा मोबदला त्या ठिकाणी मिळतो. पण आपण जर कंपल्सरी ॲक्विजिशन त्या ठिकाणी जमिनीचं केलं तर मात्र त्या शेतकऱ्यावर त्या ठिकाणी अन्याय होतोय आणि चार पटीनंच त्या ठिकाणी मोबदला त्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी मिळतोय. त्यामुळं आपल्या माध्यमातून सन्माननीय रेल्वे मंत्री महोदयांना माझी कळकळीची विनंती आहे की या प्रकरणामध्ये आपण लक्ष घालावं आणि शेतकऱ्याच्या बाजूनं न्याय देण्याच्या दृष्टीनं त्या ठिकाणी थेट खरेदीच्या माध्यमातून ही भूसंपादनाची कारवाई त्या ठिकाणी केली जावी, जेणेकरून शेतकऱ्यांना त्या ठिकाणी जमिनीचा जो मोबदला आहे तो त्या ठिकाणी पाच पटीनं मिळू शकेल.